नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या औरंगजेब कबर प्रकरण व नागपूर दंगल प्रकरणी सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर अपलोड करत दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाच युवकांना शनिवारी शेगाव पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. सायबर विभाग या संदर्भात आक्षेपार्ह पोस्ट, मजकूर प्रसारित करणाऱ्यांवर नजर ठेवत असून त्यांच्या सूचनेनुसार पोलीस प्रशासन अशांना पकडून कारवाई करत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव पोलिसांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी चौका चौकात जाऊन पोलीस नागरिकांना पोलीस व्हॅनमधून आवाहन करून माहिती देत आहेत. त्यामुळे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुकसारख्या सोशल मीडियावर चिथावणीखोर किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारी पोस्ट अपलोड किंवा फॉरवर्ड केल्यास आपणासही जेलची हवा खावी लागेल. त्यामुळे नागरिकांनी सोशल मीडियाचा वापर करताना खबरदारी बाळगण्याचे आवाहन शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी केले आहे.
शेगावमधील सर्व जनतेला माझे आवाहन आहे की कोणीही चिथावणीखोर, आक्षेपार्ह किंवा भडकाऊ मेसेजेस असेल किंवा इंस्टाग्राम स्टोरी असेल, फेसबुक स्टोरी असेल, व्हॉट्सॲप स्टेटस असेल, ते फॉरवर्ड करू नये, त्याला लाईकही करू नये, त्याच्यावर कमेंटही करू नये, तसेच ते ठेवूही नये. कारण की आमचं पोलिसांचं तसेच सायबर विभागाचं अतिशय बारीक लक्ष आहे आणि जो कोणीही असे आक्षेपार्ह, भडकाऊ, चिथावणीखोर स्टोरी किंवा स्टेटस ठेवेल त्यावरती निश्चितच कारवाई करण्यात येईल.
आज किती कारवाई झाली?
आज पाच युवकांवरती आम्ही कारवाया केलेल्या आहेत. ज्यांनी स्टेटस ठेवलेले आहेत अशा पाच जणांवरती कारवाई केलेली आहे आणि पुढेही ही कारवाई सुरूच राहणार आहे.